MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील दहिवडी येथील आणि पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक असणाऱ्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण दादासो गोरे यांना महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील निवडक व्यक्तींना देण्यात येणारा राष्ट्रीय सहकार रत्न हा मानाचा पुरस्कार गोवा येथे माजी केंद्रीय कायदा मंत्री वीरप्पा मोईली, माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावणूर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी संचालक अर्जुन काळे, सरव्यवस्थापक रणजित पोळ उपस्थित होते.
सातारा जिल्ह्यामध्ये अग्रगण्य असणारी सिद्धनाथ नागरी पतसंस्था, या पतसंस्थेला 31 मार्च 2024 ला 8 कोटी रुपयाचा निव्वळ नफा झाला. या संस्थेच्या नफ्यासाठी सर्व संचालक आणि सर्व कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून या संस्थेला अतिशय उत्कृष्ट अशी भरारी चालू आहे. या संस्थेसाठी आदरणीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था अतिशय चांगल्या प्रकारे कार्यरत असून ही संस्था अतिशय पुढच्या मार्चपर्यंत 500 कोटीचा व्यवसाय करेल. तसेच या संस्थेचे अतिशय चांगलं काम केल्यामुळे मला गोवा येथे सिद्धनाथ नागरी पतसंस्थेचे चेअरमन म्हणून गोवा येथे मला परवा पुरस्कार मिळाला. राष्ट्रीय पुरस्कार या संस्थेला मिळाला, मला मिळाला. या संस्थेच्या चांगल्या कामगिरीमुळे मला पुरस्कार मिळाला. ह्या पुरस्काराचं खरं श्रेय सर्व सभासद व सर्व कर्मचारी आणि सर्व संचालक मंडळ, आदरणीय भाऊ, आदरणीय वहिनी यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मला गोवा येथे मिळाला.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.